साधनाश्री प्लॉटिंग अँड कन्स्ट्रक्शन बुलडाणा बुलडाणा शहरात प्लॉट्स लेआउट घर रो हाऊस फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत बुकिंग सुरू आहेत पोदार लेआउट पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ खामगाव रोड बुलडाणा साधनाश्री नगर खोंडेवाडी हाजी मलंग दारक्याच्या मागे चिखली रोड बुलडाणा जांभरुण लेआउट मदर तेरेसा नर्सिंग कॉलेजच्या मागे जांभरुण रोड बुलडाणा श्री रामलल्ला नगर न्यू तोमा इंग्लिश स्कूल रोड अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दळ हॉस्पिटल जवळ पार्लेवार बिल्डिंग समोर बुलडाणा आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर साधगावकर कार्यकारी संचालक फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सासष्ट सासष्ट साधनाश्री प्लॉटिंग अँड कन्स्ट्रक्शन बुलडाणा अंबादास दानवे आणि आमदार संजय गायकवाडांमध्ये रंगला कल्गितुरा तीस टक्के कमिशन व शंभर टक्के करप्शन अंबादास दानवेंनी आमदार संजय गायकवाडांना डिवचले आंबादास दानवे हा गल्लीतला भोंकणारा कुत्रा आमदार संजय गायकवाड विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आक्रोश मोर्चाला संबोधन करताना त्यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे तीस टक्के कमिशन व शंभर टक्के करप्शन असा आरोप करत नाव न घेता त्यांनी आमदार संजय गायकवाड यांना डिवचले आहे इथले शेपटा घालतात असा त्यांनी केला तर अंबादास दानवे यांना प्रत्युत्तर देताना आमदार संजय गायकवाड यांनी अंबादास दानवे म्हणजे गल्लीतला भुंकणारा कुत्रा आहे असं वक्तव्य केलं पाहुयात अंबादास दानवे यांनी नेमके काय आरोप केलेत व यावर आमदार संजय गायकवाड यांनी नेमके काय प्रत्युत्तर दिले ते धर्मवीर औरंगजेबाच्या काळात सुद्धा राजा जयसिंग होता पण तो औरंगजेबाची चाकरी करत होता औरंगजेबाची चाकरी करणारा धर्मवीर राजा जयसिंग होऊ शकत नाही तुमच्या इथला आमदार सुद्धा असाच अधर्माची चाकरी करणारा तेव्हा तो धर्मवीर एखाद्या बोर्ड वर होऊ शकत नाही लोक सांगतात तीस टक्के कमिशन आणि हंड्रेड पर्सेंट करप्शन असं सांगतात या बुलढाणा अवकाद आहे का, का बोलायची राहुल गांधीवर बोलायची अवकाद आहे देवेंद्र फडणवीस राहुल गांधीवर बोलतो दादावर बोलतो याची अवकाद आहे का याच्या हार आहे का आणि पोलीस सुद्धा दिवसा ढोळ्या बघते पोलिसांनी का शेपट घातलेले का पोलिसांनी शेपट घातलेले अरविंद सावंत आले अंबादास दानवे आले आक्रोश मोर्चा काढला खरं तर आक्रोश मोर्चामध्ये पोटतिडकीने लोकांनी सभा घ्यायला पाहिजे होता पण चारशे रुपये रोज आणि पाचशे रुपये रोज आणि शंभर टक्के मासे या ठिकाणी आली तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ घ्या एकही माणूस स्वतःहून आलेला नाही ही या अंबादास दानवेची अवकात आहे आणि अंबादास दानवे म्हणजे एखाद्या गल्लीतला कुत्रा एका टपरूट बोलणारा व एक वाक्य म्हणजे तो विरोधी पक्षनेता आहे तिची लायकी काय आहे तिची अवकात काय आहे मागच्या जरा निवडून येतो जरा जनतेमध्ये निवडून ये ना आमच्या हरकत मग समजू आम्ही की तू लोकप्रतिनिधी आहे राहिला आमचा धर्मवीरूचा प्रश्न किंवा आमच्या महापुरुषांचा तर जो जनसागर त्या दिवशी आमचा लोकरपाळ उतरला होता तो जनसागर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आम आम की आमचे बाबासाहेब बसले आमची रमाई बसली माझा शिवराय बसला माझे वाल्मिकी बसले माझे महात्मा फुले बसले हा अभिमान त्याच्या याच्यावर होता आणि शिवरायांचा मालवणचा पुतळा तो काही सरकारनं नाही ना बांधला सारखं मालवणचा सा पुतळा सरकारचा भ्रष्टाचार बश्टा भ्रष्टाचार तो पुतळा आर्मी नेवीच्या लोकांनी बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये गडकरी साहेबांनी स्पष्ट केलं की जे समुद्रातून जे वारं वाहतं ते खारं वारं जे वाहतं त्याच्यामुळे त्याला जायचा परिणाम होतो पण आमच्या बुलण्यातले स्मारक याचं स्ट्रक्चर ऑडिट झालं आहे याच्या सगळ्या परमिशन आहे आणि याच्या बापदाच्या सात पिढ्या जातील तरी आमच्या स्मारकाला धक्का लागणार नाही अशी आमची स्मारकं आहेत